काय बघताय? सीताफळ आहे घरच्या झाडाचं. रोज एक दोन एक दोन निघतायत. कधी चौधरी साहेब खाता खातात, कधी मी खाते. त्यांच्यासाठीच ठेवले होते इथं खाटवर, पण पोटभर जेवले होते म्हणून मग खाल्लं नाही त्यांनी. आता चौधरी साहेब गेलेत कामाला आणि मी अर्धी कामं घरातले आवरलेत, अर्धी राहिलेत. अर्धी म्हणजे काय काय, कपडे धुवून टाकलेत, गुरांची वैरण झाली, आता भांडी घासायचेत आणि घर पुसून काढायचेत. हे काम होईपर्यंत दहा वाजतील, साडेनऊ वाजलेत, दहा नाही साडे दहा अकरा वाजतील. मग गुरांना पाणी पाजून सावलीत बांधायचं. आणि आज आपल्याला अंगण क्लिनिंगची मोहीम हातात घ्यायची, मिशन अंगण साफसफाई. मनी म्याव म्याव म्हणते, मनी पण करू लागणार आहे हो ना ग मनी? हा, मला गवत काढू लागणार अंगणातलं. लय गवत झाले, रात्रीच्याला इचुकाट्याची भीती वाटते म्हणून गवत काढायचंय अंगणातलं. <clears throat> खरं मी इतक्या लवकर काम आवरत नाही. चौधरी साहेब गेले की गुरांना वैरण करायची आणि व्हिडिओ एडिट करून घेत असते, कारण मोबाईलला चार्जिंग राहत नाही. पण आज मोबाईलला फुल चार्जिंग होती, रात्री लवकर झोपली, चार्जिंगला लावून झोपली होती. मग आज मोबाईलला फुल चार्जिंग आहे, मग म्हटलं व्हिडिओज बनवून घ्यावा आणि ही कामं झाल्यानंतर दुपारी एडिट करून संध्याकाळी टाकावा. तर चला, सीताफळ खाल्ल्याशिवाय हलणार नाही. अजून हे अर्ध राहिले आणि हे अख्खं राहिले. शेरू शेट आले, तुझ्यासाठी नाही बाबू. गावाला आल्यापासून सीताफळाचा रेटच माहिती नाही कसे किलो विकले जातात. जर तुम्ही विकत आणून खात असाल तर किंमत सांगा, काय रेट चालू आहे सीताफळाचा सध्या.
सगळ्यात आवडीचं फळ फळ आहे बरं का हे माझ्या. हेच फळ मी आवडीने खाते, बाकी कोणतंच फळ मला आवडत नाही. बऱ्याच वेळेला माझं हे असंच होतं, ठरवती एक आणि करत बसती एक. तर त्याचं झालं असं, सकाळी मी ठरवलं होतं अंगण साफसफाई करायची, पण का कुणास ठाऊक भांडी जरा जास्त प्रमाणात पडली होती घासायला. आणि ती भांडी घासता घासता मनात आलं, मांडीवरची चिकट जरा झालेली भांडी आहेत, धूळ वगैरे बसलेली असते, चुलीचा धूर आतमध्ये जातो, गॅसचा स्वयंपाक आतमध्ये, आणि खिडकी नाही घराला, त्यामुळं धूर म्हणजे स्वयंपाकाचं जरी काही वाफ वगैरे निघाली तरी ती बाहेर यायला जागा नसते, त्यामुळं थोडी भांडी चिकट झालेली. तर म्हटलं ती पण भांडी घासून घ्यावीत. मग ह्या भांड्याच्याच नादी लागत बसली बघा. बऱ्याच वेळेला असं माझं होतं बरं का, की मी ठरवती एक आणि करती एक. ठरवल्याप्रमाणे माझी कामं कधी होतच नाहीत, का कुणास ठाऊक हे असंच डोकं भरकटत जातं माझं. आणि मी ही हळूहळू हळूहळू करत करत मी सगळी भांडी घासून घेतली. छोटी छोटी भांडी घासून घेतलीत, आता राहिलेत फक्त मोठे मोठे डबे घासायचे. तर ते आजच काही होणार नाहीत, कारण ही भांडी दुपारच्या वेळेतच, जे काही काम करायचं असेल ना ते मला दुपारच्या वेळेतच करायला लागतं, कारण सकाळी आणि संध्याकाळी मला गुरांची कामं असतात. मग म्हटलं चला आहे तेवढ्या वेळेमध्ये एवढं तरी करून घ्यावं. अंगणामधली साफसफाई पण महत्त्वाची होती, पण ही भांडी घाण झालेली सतत हातात येत होती ना, त्यामुळे जरा अजून किळस वाटत होती भांड्यांची. ताईनो खरं खरं सांगा बरं का, असं कुणाकुणाचं होतं कामाच्या नादी लागलं की करून खायचं विसरतं? तसंच माझं पण आज झाले. मी आज सकाळी डबा बनवताना विचार केला की काय स्वतःसाठीच खिचडी बनवायची ना, बनवता येईल नंतर, आधी बाकीची कामं करून घेते, जेवण वगैरे बनवून देते चौधरी साहेबांना, त्यांचा डबा गेला की मला काही दिवसभर करून खायचंच आहे. आणि ना परत ते विसरून गेली मी साबुदाणे भिजत घालायचे. आणि मग काय भूक लागल्यावर आता लक्षात आलं, अरे देवा साबुदाणे भिजत नाहीत घातले. मग काय करणार ऐन वेळेला, साबुदाण्याच्या पापड्या तळून खाव्याशा वाटत होत्या, पण विचार केला अजून ती चार भांडी भरवा, तसं तर साबुदाण्याच्या पापड्या तळायला आणि चहा बनवायला सेमच भांडी लागणार होती, पण तरी पण कंटाळा आणि भूक लागल्यावर आवडीचीच वस्तू खायचं मन होतं, म्हणून मग हा सोपा उपाय निवडला, चहा बनवून प्यायचा. तर माझं असंच होतं बरं का नेहमी, मी ठरवती वेगळं आणि होतं वेगळं. ते असं हे होण्याचं वेगळंच कारण आहे की म्हणजे मला इकडची साफसफाई करायची होती बघा इकडं अंगणात. मी सकाळी जी बोललेली ना तुम्हाला की मला आज अंगणातली साफसफाई करायची, तर तेच दोघी जणी जाऊबाई आल्या. आणि कसं आहे मोस्टली मी घरी असते, पण त्या दोघी जणी जास्त करून घरी नसतात आणि कधीतरी येतात बसायला. मग आपण आपल्या कामात राहायचं ते बरोबर नाही वाटत. मग मी माझी कामं आवरता आवरताच त्या येऊन बसल्या, तर मी पण बसली थोडा वेळ गप्पा मारत. नंतर ऊन कडक पडलं, आज जरा जास्तच कडक ऊन होतं. मग मी गवत काढायचं कॅन्सल केलं, म्हणलं एवढ्या उन्हात आपलं आपल्याच्याने होणार नाही गवत काढणं, कारण आज घामच फुटत होता नुसता, एवढं कडक ऊन होतं. आणि हे बघा गुलाबाला आता माझ्या परत फुलं आले बरं का. पहिली फुलं आली होती ना, तर ती कसली होती फुलं आयती, जेव्हा विकत घेताना आलेली सोबत तेव्हाची फुलं होती. आणि आता ही नंतर अजून एकदा फुलं आलेली त्याला, सुंदर ना. आणि जास्वंदीला पण माझ्या फुलं आलेत बरं का. कुठे गेलं ही बघा, जास्वंदीला आमच्या पहिल्यांदा फुलं आलेत. मी ही गेल्या वर्षी लावलेली जास्वंदी, हे बघा. तर ती कळ्या आहेत नुसत्या उमलायच्यात अजून. मोगऱ्याला तरी येऊन गेली फुलं. आणि आईच्या इथून आणलेला नारळ अजून लावला नाही, त्याला ना शेतात खड्डा घ्यायला लागणार आहे. आणि खड्डा घ्यायचा जीवावर आलेला आहे माझ्या, मला तो खड्डा घ्यायला नको वाटायला लागलेला आहे. एकटीने जोर दावायचा, टिकाव खोरं घेऊन जायचं आणि खड्डा करायचा. तर असो, हे काय जमलं नाही आज, तर आजची ह्याची सुट्टी याला आपण उद्या बघूया. बॅक कॅमेऱ्याने एकदा बघून घ्या. पावसाळ्यात जास्त फुलझाडांना बहर येतो. आणि हा वेल तर ना सहज असा वाळून गेलेला वेल खोवलाय, ह्याचं नाव पण मला माहिती नाही. आणि बघा किती छान चढत चाललाय आता, हे बघा. ह्याला आता असाच वरती लावणार आहे इकडं. तर ती दाखवायची राहिली तुम्हाला झाडं घेतलेली विकत. ही बघा शमीचं घेतलेलं आहे, याला पटकन लावायला लागणार आहे, नाहीतर हे बघा वाळून जायला लागलं. ती माती पुरेशी पडत नाही त्याला, माती ओली याच्यातली, पाणी राहत नाही त्याच्यात. आणि ही फुलझाडं घेतलेली जेणेकरून जी काय आमच्याकडं नाही आहेत फुलं, आणि खूप सुगंधी फुलं आहेत बरं काही. मला नावच लक्षात नाहीत, फक्त हे शमीचं लक्षात आहे आणि हे अनंताचं लक्षात आहे. ह्या फुलांच्या झाडांची मी नावच पूर्णपणे विसरली. तर ही बघा उद्याच आता ही उद्यावरच गेलं बरं का आता. तर चला शेतात जायचंय आता मला व्हिडिओ अपलोड करायसाठी. पहिले त्याच्या आधी गुरं इकडं बांधून घेते, म्हणजे चौधरी साहेब आले तरी चिडणार नाहीत माझ्यावर की गुरं तिकडं, मला तिकडं गुरं ठेवली ना तर ओरडतात, म्हणतात उशीरपर्यंत तिकडं गुरं ठेवत जाऊ नको. मग आता ती गुरं पहिली इकडं आणून बांधते आणि नंतर जाऊया शेतात व्हिडिओ अपलोड करायला.
तर मंडळी गुरं तर बांधून घेतलेली आहेत, शेण उचलायचं राहिलं, राहू द्या सकाळी उचलता येईल ते. आणि वैरण पण काढून ठेवते कारण दिवस ना मावळायला गेलाय, आता थोड्याच वेळात अंधार पडेल. तर व्हिडिओ अपलोड करायला शेतात जायचं कारण तुम्हाला सांगते की त्याचं असं होतंय की शेतात ना विहिरीजवळ जाऊन <laughs> बसलं ना विहिरीजवळ जाऊन बसलं की फाय जी नेटवर्क चालतंय आणि फाय जी नेटवर्क आपल्याला फ्री आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात फास्ट व्हिडिओ जातो. घरात जर मी म्हणजे मी ह्या एक दोन दिवसात ऑब्झर्व केलं की शेतात गेलं ना पटकन व्हिडिओ अपलोड होतोय आणि घरी अपलोड करायला ठेवलं ना अख्खा दिवस जातो कधी कधी. म्हणून मला शेतात जायचं आहे व्हिडिओ अपलोड करायला. तर त्याआधी ही सकाळची कपडे धुवून टाकलेली ती पण घरात नेऊन टाकते, वैरण पण आणून ठेवते. संध्याकाळी धारा काढल्यावर वैरण टाकायला लागते, कारण गिनीगोल अजून कापायला नाही आलेले, खडवाळ तर कापायचं संपलेले. मग उगाच उशीर नको ना. तर झाडू वगैरे मारून झालेला आहे दरवाजामध्ये, भांडी लावायची राहिलेत अजून तशीच तिकडं खाटवर. आणि बघू ती संध्याकाळी लावेल. आता व्हिडिओ जाणं बी गरजेचं आहे माझं. आणि अंधारात जर बसली उशीरपर्यंत रानात तर लोक म्हणतील येड लागली. आधीच मला म्हणतात येडी, व्हिडिओच्या नादात येडी झाली आणि एवढ्या उशिरापर्यंत रानात बसल्यावर, कामासाठी बसल्यावर कोण नाही म्हणणार का बसली, पण व्हिडिओसाठी जर जाऊन बसली तर सगळेजण हसतील. म्हणून ही पटपट आता कामं करून घेते आणि मग जाऊया. ह्याच्या काय आता घड्या बिड्या घालत बसणार नाही, नुसतं नेऊन मशीनवर फेकायची, पुन्हा सवडीने घड्या घालायच्या. सातशे कडबा घरचा निघला होता आणि हजार विकत घेतलेला बाहेरचा, असा मिळून सतराशे कडब्याची गंज लावली होती यंदा. सगळी गंज संपत आली. लोकांच्या गंजी वर्षभर पुरतात, आमची गंज ही लवकरच संपून जाते. काय करणार, दुसरं काय हिरवं नाही ना घालायला, नुसत्या वैरणीवर लोड आला की होतंय. तसं तर आईने खूप मदत केली बरं का. आईच्या शेतामध्ये आई एका कोपऱ्यात का होईना, थोडंसं का होईना हिरवं माझ्या गायांसाठी करूनच ठेवत असते. पण किती दिवस पुरणार त्यांच्याकडची पण वैरण. यावर्षी गेल्या वर्षी चांगला पाऊस झाला तर यावर्षी परत एकदा तसंच. उन्हाळ्यात पाऊस झालेला, त्याच्यावर अजून पाऊस नाही. मोठा पाऊस तर असा झालाच नाही विहिरींना पाणी वाढण्याजोगा. हीच वैरण पुरवतोय पुरवतोय. आईकडनं आणलेली हिरवी वैरण एका टायमाला घालायची, एका टायमाला कुठं गवताची गटोडी बिटोडी काहीतरी आणून टाकायचं आणि एका टायमाला ही कडब्याची वैरण करायची. तर चालायचंच. खरं तर दहा गाया करायचं स्वप्न आहे, कसं होणार पूर्ण हे स्वप्न? दहा गायींना काय थोडं लागणार आहे का खायला? यांनाच घालता घालता नाकी नऊ आलं. नसती बरं का यंदा गंज संपली लवकर, पण मध्ये जरा जास्त गाया होत्या. ही वैरणीचं नियोजन होत नाही, ठरवलं एक की होऊन बसतं एक, म्हणून त्या गाया कमी केल्या आम्ही.
अडीच वर्षापूर्वी मुंबईवरून आली ना तेव्हा फक्त दोन गाया विकत घेतल्या होत्या. दोन गाया विकत घेतल्या, एक पिलाची कोंबडी विकत घेतली, तिच्या मागं बावीस पिलं होती. एक कुत्रा आणला, एक मांजर आणली. तर असं झालं माझं गावाकडचं सुरू, म्हणजे गावाकडचा नवीन संसार सुरू झाला माझा. आणि त्या दोन गायांच्या चार झाल्या, चारच्या नंतर सात झाल्या. खूप समाधान वाटायला लागलं, खूप छान वाटत होतं. मागच्या वर्षी एवढा पाऊस झाला आणि यावर्षी परत पावसाने फटका दिला. यावर्षी परत कमी पाऊस. मागच्या वर्षी पाऊस जरा जास्त झाल्यावर आम्ही परत जोमाने कामाला लागलो. यावर्षी तर खूप नियोजनात राहिलो होतो, पण यावर्षी परत पावसाने फटका दिला. जवळजवळ पन्नास हजाराचा खर्च करत आणलाय रानात आतापर्यंत. नांगरट, पाळी, पेरणी, खतं, बी बियाणं, खुरपान, फवारणी सगळं करता करता पन्नास एक हजाराला गाठ घातली. पण किती उत्पन्न निघेल अजून काही माहिती नाही. उत्पन्न न निघू दे, किमान गुरांचं तरी भागलं पाहिजे. आणि ते गुरांचं भागणार आहे यावर्षी. पिकाला नाही भेटली तरी चालेल, मग आपण गुरांना घालायला मुरघास वगैरे तर करून ठेवणार आहे. फक्त उडदाचे पैसे झाले असते, गुंतवलेला पैसा निघाला असता, पण ते काय वाटत नाही असं की तेवढं सगळं होईल तेवढ्या उडा उडदातून म्हणून. पण असो, दहा गायांचं टार्गेट काय आपलं कमी होणार नाही, ते तर पूर्ण करायचंच आहे एक ना एक दिवस, आणि ते लवकरच होईल. आणि त्यातमध्ये तुम्ही जोडीला आहातच. बघत बघत कसा वॉच टाईम पूर्ण झाला तेच कळलं नाही. आणि आनंद माझा काल गगनात मावत नव्हता, एवढा मला आनंद झालेला. तर असो, ही आहे माझी दिनचर्या. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच तुमचं भरभरून प्रेम माझ्यावर राहू द्या, असंच आशीर्वाद राहू द्या तुमचा सर्वांचा. आणि तुमच्या कृपेने माझ्या दरवाजात नक्की दहा गाया होऊ द्या. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.